डेंगूजी झिंगराजी जानोरकर. जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर, शेंडगाव, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. वडिलांचे नाव झिंगराजी रानोजी जानोरकर, आई सकुबाई झिंगराजी जानोरकर. वैज्ञानिक दृष्टिकोन, अज्ञान, अंधश्रद्धा, अस्वच्छता यांचे उच्चाटन करण्यासाठी कार्य करणारे आपले राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या जन्मदिनानिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. डोक्यावर झिंज्या, त्यावर खापराच्या तुकडाची टोपी, एका कानात कवडी तर दुसऱ्या कानात फुटक्या बांगड्यांची काच, एका हातात झाडू तर दुसऱ्या हातात मडके असा वेश परिधान करून दीनदुबळ्यांना, सर्व समाज बांधवांना देवळात जाऊ नका, मूर्तिपूजा करू नका, सावकाराचे कर्ज काढू नका, अडाणी राहू नका, पोथी पुराण, देवी देवता, चमत्कार यावर विश्वास ठेवू नका असे सांगून समाज परिवर्तन करणारे आपले गाडगेबाबा. चौदा जुलै एकोणीसशे एक्केचाळीसला गाडगेबाबांची प्रकृती बरी नव्हती. महानंद स्वामी नावाच्या त्यांच्या चाहत्याने मुंबईत आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गाडगेबाबांची खबर दिली. बाबासाहेब तेव्हा भारताचे कायदेमंत्री होते. गाडगेबाबांचा निरोप मिळताच सर्व कामे बाजूला ठेवली व दोन घोंगड्या विकत घेऊन ते महानंद स्वामीसह गाडगेबाबांना भेटायला गेले. कुणाकडूनही काही न घेणारे गाडगेबाबांनी बाबासाहेबांकडून दोन घोंगड्या स्वीकारल्या व म्हणाले, डॉक्टर, तुम्ही कशाला आले? मी एक फकीर, तुमचे एक एक मिनिट महत्त्वाचे, तुमचा किती मोठा अधिकार आहे. त्यावर बाबासाहेब म्हणाले, बाबा, माझा अधिकार दोन दिवसाचा, उद्या खुर्ची गेल्यावर मला कोण विचारणार? पण तुमचा अधिकार मोठा आहे. या प्रसंगी बाबासाहेबांच्या डोळ्यातून अश्रू होते, कारण असा प्रसंग जीवनात कधी येणार नाही हे दोघेही जाणत होते.
एकदा गाडगेबाबा रस्त्याने जात असताना एक व्यक्ती दगडाची पूजा करीत होता. त्या व्यक्तीने दगडाला दुधाने आंघोळ घातली व त्याला हार चढविला. इतक्यात एक कुत्रा आला आणि मागील पाय वर करून त्या दगडावर मूत्रविसर्जन करू लागला. हे दृश्य बघताच तो व्यक्ती चिडला व तो त्या कुत्र्याला मारण्याकरता दगड घेऊन त्याच्या मागे धावू लागला. तेव्हा त्याला गाडगेबाबा म्हणाले, बिचाऱ्या मुक्या जनावराला का बरं त्रास देता? त्याला हे कुठं माहीत की माणसं माणसात नाही तर दगडात देव शोधतात. असे आपले गाडगेबाबा.